नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pawalani या मालिकेतील कला म्हणजेच मराठी अभिनेत्री ईशा केसकर ही प्रसिद्ध अभिनेता ऋषी सक्सेना सोबत प्रेमात आहे. ऋषी आणि ईशा हे मागील अनेक वर्षांपासून लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत आहेत. दोघेही लग्न न करताच एकत्र राहत आहेत. काहे दिया परदेस या मालिकेतून ऋषी सक्सेना हा प्रसिद्धी झोतात आला. तर आता ऋषीने नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत ईशा आणि त्याच्या नात्याबद्दल मोठा खुलासा केला आहे. ऋषी म्हणाला, एक वेळ अशी होती जेव्हा माझ्याकडे आणि ईशाकडे कामच नव्हतं. दीड वर्ष आम्ही कामाशिवाय होतो. तो वेळ शक्यतो कोरोनामध्येच गेला. तेव्हा आम्ही रोज फक्त उठायचो, ब्रेड बनवायचो, खायचो आणि झोपायचो, कारण आमच्याकडे काम नव्हतं. तेव्हा पैसे पण संपत आलेले. आम्ही परत आपल्या घरी जाण्याचंही ठरवलेलं. त्यातच आम्ही इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर केला ज्यामध्ये ईशा आणि मी एकत्र राहतोय असं आम्ही सर्वांना सांगितलेलं आणि त्यानंतर आमची वाटच लागली होती, कारण त्यावरून आम्ही दोघेही भयंकर वाईटरित्या ट्रोल झालेलो. प्रचंड म्हणजे प्रचंड. लोकांनी आम्हाला अतिशय खालच्या पातळीला जाऊन ट्रोल केलं होतं. मला ट्रोल केलेलं पण ईशालाही केलेलं, कारण मी मराठी नाहीये, असा खुलासा ईशाचा होणारा नवरा ऋषी सक्सेनाने केला आहे. एकंदरीतच ऋषी हा मराठी नसल्याने ईशा आणि ऋषीला अनेकदा वाईटरित्या ट्रोलिंगचा सामना करावा लागतो, असा खुलासा त्याने स्वतः केला आहे.